नाही. जे आधीचे घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे विकास करू, विकास निधी देऊ, शिक्षणासाठी निधी देऊ, नोकऱ्या देऊ, महाराष्ट्रातच देऊ नाही शकलेत, पण तिथे तरी काही दिलाय का? ह्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं नाहीये. जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेल्या आहेत. आणि म्हणून आज प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्रात एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तितर सगळीकडे बोललो आहोत, पण महाराष्ट्राची जनता जे मनात खदखद आहे की हे सरकार नक्की कोणाचं आहे, स्वतःचं आहे, जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे, ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही. असो, आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात, आणि जर आज नसेल तर नागपूर, पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा, आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती. कारण हा ठराव आज महत्वाचा आहे. महाराष्ट्राची जनता पाहत आहे, बेळगावमधली देखील मराठी जनता पाहत आहे. अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना. मग इथे येऊन जे आम्हाला बटेंगे तो कटेंगे वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी? तिथे ती जनता देखील मराठी आहे, मराठी म्हणजे हिंदूच आहे, मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतोय आपण? हा देखील प्रश्न आज भाजपने उत्तर देणं गरजेचं आहे.
बेळगाव प्रश्नी काही शिवसेनेच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना देखील नोटिसा दिल्या आहेत, अटक देखील
नोटिसा झालेल्या आहेत, अटक झालेल्या आहेत, स्थानिक जनतेवर आता पुढे लाठीचार्ज होऊ शकतो. हे कुठेही न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करावं.
यापूर्वी देखील अशी परिस्थिती होती, त्यावेळी शिवसेनेचे नेते वेषांतर करून बेळगावला पोहोचले होते आणि तिथे जाऊन कार्यक्रम केला होता. तसं आता पुन्हा जर गरज भासल्यास
आत्ताच सांगितलं तर आम्हाला सगळे अजून चेक लावतील ना.
सत्ताधारी मंत्री असं म्हणतायत की आम्ही तिथे जाणार आहोत महाराष्ट्र एकीकरण.
ते मंत्री आहेत का?
नाही, आता जे मंत्री होते ते.
नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार ते?
उदय सामंत आणि शंभूराज देसाई असं.
बघा, जाऊन करणार काय आहेत? सरकार त्यांचं इथे आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे, त्यांनी इथे आज ठराव